मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा जीवनामध्ये आपल्यासोबत दोन गोष्टी घडतात किंवा दोन प्रकारचे व्यक्ती आपल्याला जरूरच मिळतात. एक म्हणजे जे आपल्यासाठी काहीतरी कार्य करतात आणि दुसरे म्हणजे आपल्या संदर्भात वाईट गोष्टी करतात, जे आपल्याला मदत करतात आणि जे आपल्याला नुकसान पोचवतात. अशा दोन पद्धतीचे लोक आपल्याला मिळत असतात. बरं, जे लोक चांगलं करतात किंवा जे लोक वाईट करतात, तर चांगले करणारे आणि वाईट करणारे, तर अशा लोकांना कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया आपण द्यायला हवी? आपण जरूरच याआधी प्रतिक्रिया दिलेली असेल, पण ही जर विशेष प्रतिक्रिया आपण दिली तर नक्कीच आपण चांगले वागलेलो आहोत, आपलं चांगलं वर्तन आहे असंच त्यातून लक्षात येईल. मित्रांनो, आपल्यासाठी जे चांगलं कार्य करत आहे, म्हणजे आपल्याला असं वाटतं की यामुळे आपल्याला मदतच झालेली आहे, तर अशा लोकांना आपण धन्यवादच दिले पाहिजे. अशा लोकांचे आपण आभारच मानले पाहिजे, कारण ते आपल्यासाठी हितकारक आहे. चांगले कार्य त्यांनी केलेले आहे, म्हणूनच आपण जरूरच त्यांचे धन्यवाद मानणे शिकलो पाहिजे. दुसऱ्या प्रकारचे व्यक्ती आहे ते म्हणजे आपल्याला नुकसान पोचवणारे, आपले वाईट करणारे. असे जर लोक आपल्यासमोर उपस्थित झाले किंवा असतील तर नक्कीच त्यांना क्षमा करा आणि हसून समोर जा. मित्रांनो, हीच प्रतिक्रिया वाईट करणाऱ्यांना द्या, कारण दोन्ही प्रकारचे व्यक्ती आपल्या जीवनात जरूरच येणार आहे आणि जीवनाचे हे विशेष तत्व आहे. चांगले किंवा वाईट घडणे हे जीवनाचे महत्त्वाचे पैलू आहे. म्हणून दोन्हीला उचित प्रतिक्रिया देऊन जीवन जगणे हे आवश्यक आहे. यातून जीवनामध्ये आपल्याला खूप समाधान लाभेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.